जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माजी सैनिकाकडून पोलीस अधीक्षकांचा निषेध. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांचा निषेध केला आहे. हा निषेध करण्यामागे कारण असे की गेल्या अनेक दिवसांपासून माजी सैनिक प्रकाश वाघमारे हे वेळोवेळी निवेदने व आंदोलने करत असून त्यांच्या मागणीला कधीही न्याय मिळालेला नाही. त्यांचे घरशेड हे पाडण्यात आले असून आरोपी अद्यापही अटक नाहीत म्हणून ते अनेक वेळा आंदोलनास बसलेले आहेत, परंतु कसल्याही पद्धतीने त्यांच्या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे त्यांनी आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गुन्हेगारांना पाठीशी घालत असल्याचे म्हणत पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांचा निषेध केला आहे. ऐकूयात प्रकाश वाघमारे यांच्याच शब्दात.
काय सांगाल, आज आपण अ, पोलीस अधीक्षकांचा निषेध करत आहात तर?
मी अ, आज पंधरा ऑगस्ट रोजी म, या ठिकाणी उप- उपोषणाला बसलेलो आहे. याच्या अगोदर मी आठ तारखेला इंटिमेशन दिलेलं आहे. अ, माझ्या अ, ग- ताब्यातील गट नंबर सहाशे बासष्टमधील घरशेड पाडलेला आहे. या संदर्भात मी एस पी साहेबांना, अ, नवनीत कावत यांना अ, तीन वेळास भेटलो आणि माझे घरशेड पाळणाऱ्या अपराधीवर कारवाई करा, ते मी अ, त्यांना मी ओळखतो आणि व्हिडिओ कॅमेरे ह्या सगळे माहिती दिलेले, परंतु त्यांनी कारवाई केली नाही. तसेच अ, त्यांनी अ, त्यांना वरिष्ठांचे पत्र येतात तरी ते कारवाई करीत नाहीत. या अनुषंगाने मी आणि माझी पत्नी या ठिकाणी अ, उपोषणाला बसलो आहेत. माझी पाच सहा लाखाची नुकसान झालेली आहे आणि त्या त्या नुकसानीच्या मोबदल्यात मी अ, या ठिकाणी उपोषण अ, करीत आहे. अ, तरी माझ्या उपोषणाची दखल घ्यावी आणि अ, यांच्या कार्याचा मी निषेध करतो.